अक्कलकोट श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ धर्मादाय न्यास संस्थेचा सदोतीसावा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला.
श्री गुरुपौर्णिमा उत्सव तथा अक्कलकोट श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ न्यासाचा सदोतीसावा वर्धापन दिन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात हजारो भाविकांच्या साक्षीनं साजरा करण्यात आला. त्याचबरोबर तब्बल साठ कोटीच्या नियोजित पाच मजली भव्य अशा महाप्रसादगृह इमारतीचा भूमिपूजन सोहळा रविवारी मोठ्या थाटात आणि उत्साहात पार पडला.
देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो श्रीमन्महा गण अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. ओम रस्वा महागणपतये नमः.
पण या इमारतीच्या भूमिपूजनाला आपण इथं शुभेच्छा देताना पाहूया.
गणपती बाप्पा मोरया.
कोनशिलेचं अनावरण इथं करत आहोत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरु स्वामी समर्थ.
याप्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून भूमिपूजन कार्याला शुभेच्छा दिल्या.
जय श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमेच्या या पवित्र पर्वानिमित्त मी सर्वप्रथम श्री स्वामी समर्थांना साष्टांग प्रणाम करतो. श्री जन्मेजय राजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून भक्तांच्या अखंडपणे केल्या जाणाऱ्या सेवेबद्दल मी सर्व सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आज होत असलेल्या पाच मजली महाप्रसाद गृहाचे भूमिपूजन हे कार्य वटवृक्षासारखे विस्तारत असल्याची साक्ष देणारे आहे. या कार्यक्रमाला मी प्रत्यक्ष उपस्थित राहणार होतो, परंतु काही कारणांनी मला आज येथे उपस्थित राहणे जमलं नाही. सर्वच उपस्थित भाविक बंधू भगिनी मला समजून घेतील असा मला विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले आणि प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी हा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल मी त्यांचे विशेष अभिनंदन करतो.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या असीम कृपेनं न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांच्या मार्गदर्शन, प्रमुख उपस्थितीत आणि प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली अन्नछत्र मंडळ हे सदोतीसाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करून नेत्रदीपक वाटचाल करत असल्याच्या प्रतिक्रिया अक्कलकोटचे विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले तथा ज्येष्ठ पत्रकार यदू जोशी यांनी व्यक्त केल्या.
आज गुरुपौर्णिमा, स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचं सप्त सदतीसावं हे वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख असलेले आदरणीय जन्मेजयराजे भोसलेजी आणि कार्यकारी विश्वस्त असलेले आदरणीय अमोलराजे भोसलेजी यांच्या नेतृत्वाखाली आज सदतीसाव्या वर्षी भव्य महाप्रसादाचं भवन आज इथं उभारलं जात आहे. या देशभरातील लाखो भाविक या स्वामीचरणी लीन होण्यासाठी अक्कलकोट येथे येतात. त्यांच्यासाठी प्रसादाची सोय व्हावी, एक अन्नदानाचं काम, मोठं काम, पुण्याचं काम मागील छत्तीस वर्ष छत्तीस वर्ष अविरत स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ करत आलेलं आहे. अन्नदानाव्यतिरिक्त खूप साऱ्या सामाजिक कार्यात सदैव हिरिरीने भाग घेणारी ही संस्था आज सदतीसाव्या वर्षी मोठं महाप्रसाद भवन उभं करत आहे. मी या स्वामींच्या सेवा करणारी ही जी संस्था आहे, संस्थेचे प्रमुख आहेत जन्मेजय राजे असतील, अमोलराजे असतील, त्यांच्या सगळ्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्व स्वामी भक्तांना व बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या ते एक बुजुर्गांनी म्हणलेलं आहे कन्नडमध्ये, मुंद गुरु इದ್ರೆ ಹಿಂದೆ गुरु ಬೇಕಂತ. पुढे एक उद्देश असला की मागे एक गुरु पाहिजे. ह्या उद्देशाने देशभरातले नाही जगभरातले लोक इथं स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात किंवा ह्या गुरूंचा आशीर्वाद आम्हाला मिळाला पाहिजे म्हणून, आणि तृप्त होऊन जातात आणि त्यांचं मनोकामना पूर्ण करून घेतात. असल्या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची सोय व्हावी म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जन्मेजय महाराज भोसले, आपले मोहन पुजारी, आम्ही राजाभाऊ दे पाचच जण होतो त्यावेळेस. तीन किलोपासून आम्ही सुरू केलं. ते कसं वाढलं, एवढं मोठं कसं झालं आम्हाला पण लक्षात आलं. ते सगळे स्वामी महाराजांचे चमत्कार आहे सगळे. म्हणजे त्यांचा आशीर्वाद असेल तर काय होत नाही हे आपल्याला सगळ्यांना आता प्रत्यय आलेलं आहे. फार दिवसापासून इच्छा होती महाराजांची की बाबा इथं गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण शिर्डीच्या धर्तीवर एक अन्नछत्र इथं बांधावं, कारण प्रचंड लोक रोज दहा वीस हजार लोक तर असतातच. प्रकट दिनाला एक लाख लोक, गुरुपौर्णिमेला एक लाख लोक, जयंतीला स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला एक लाख लोक, असं प्रत्येक वेळी लोक. आता वा-, आषाढी वारी सुरू झाली की रोज पन्नास साठ हजार लोकांच्या इथं प्रसाद चालतो इथं. हे सगळे तिथं जागा अपुरी पडू लागली. मग सगळे जन्मेजय महाराज असू द्या, अमोल भोसले असू द्या, किंवा त्यांचे सर्व जे त्या मंडळामध्ये आहेत, सगळ्यांनी विचार केला की बाबा आता की मोठं प्रशस्त इथं अन्नछत्र बांधायला पाहिजे, म्हणून त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे.
एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोवलेल्या रोपट्याचं मोहन गुरुजींच्या आदेशाने आणि मोरे काका, सगळे साहेब, हे ते पंचोबा कल्याण शेट्टी, हे ते सगळे असले यांच्यामुळं आज ह्या क्षणी त्याचं वटवृक्षात रूपांतर होत आहे आणि त्याचं वटवृक्षाचं एक मोठं अजून महाकाय होण्यासाठी आपलं महाप्रसादाची जरूरत होती, ती या, या निमित्ताने आमचे कार्य प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले व त्यांच्यावर असणारे माझे जुने सहकारी अठ्ठ्याऐंशीपासूनचे श्याम मोरे काका, अभयजी खोबरे इथं त्यांना सहकार्य करून फार मोठं कार्य हाती घेतलेलं आहे. ते पूर्ण यशस्वी होईल. ह्या सर्व कार्यात मला आवर्जून उल्लेख करायला पाहिजे पुण्याचे ॲडव्होकेट सुरेशचंद्र भोसले ज्येष्ठ आणि आमचे नितीनजी हबीब यांचे वेळोवेळी कायदेशीर आम्हाला मार्गदर्शन करून अनेक संकटातून आम्हाला बाहेर काढलेलं आहे. खरं तर हे आभार मानायचं त्यांना त्यांना आवडत नाही, परंतु मला या प्रसंगी ते आभार मानाची इच्छा व्यक्त होली. नितीन हबीबला आम्ही कधी विसरणार नाही. आणि मोहन गुरुजी तर काय आमचे सर्वस्वच आहेत, हा त्यांच्यामुळं तरी आजचं प्रसंग आपल्याला सर्वांना पाहत मिळत आहे. आणि मी जेवढं कार्य करत होतो चार चार वर्षापासून अमोलराजे आणि त्याच्या मोरे काका, अभय खोबरे या सहकार्याने जे हाती घेतलं ना काम, एकदम माझ्यापेक्षा जास्त चार हात उंच त्यांनी केलेलं आहे. मला अभिमान आहे अमोलराजे भोसलेंचा. असंच त्यांचं आणि त्यांनी कार्य करावं. त्या माझे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं आहेत, स्वामी महाराजचे आशीर्वाद पाठीमागं आहेत.
अनेक गरजू आहेत आणि त्या गरजूंना मोठ्या प्रमाणात मदतीची देखील आवश्यकता असते. अशा वेळी त्या गरजूंसाठी धावून जाणारे भोसले परिवारातील सगळेजण यांना मी पहिल्यांदाच सलाम करतो. आणि हे कार्य जे आहे ते साठ कोटी रुपये खर्चून उभं राहणार आहे. त्यामुळे समाजातील दानशूर व्यक्तींना आणि समस्त भक्तांना देखील मी आवाहन करतो की हा आपला सगळ्यांचा प्रकल्प आहे असं समजून सगळ्यांनी मदतीचा हात पुढे करावा. अन्न आणि प्रसाद या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपल्या प्रत्येकाच्या घरी अन्न बनतं, पण जेव्हा त्यांना स्वामीचा आशीर्वाद मिळतो तेव्हा तो प्रसाद बनतो. हा प्रसाद अखंडपणे छत्तीस सदतीस वर्ष भक्तांना देणे याच्या इतकं पुण्याचं काम नाही. आपण अध्यात्माची भाषा बोलतो, एखाद्याच्या पोटामध्ये अन्नाचे कण जाऊ देणं, अन्नाची ऊर्जा देणं याच्या इतकं मोठं अध्यात्म नाही असं मी समजतो. आणि हे आध्यात्मिक कार्य आपण जन्मरा जन्मेजयराजे भोसले, अमोलराजे नंतरच्या पिढीतले लोक करत आहात, याबद्दल आपलं अभिनंदन आणि आपल्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो.
दरम्यान गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळी सात ते नऊ श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण, सकाळी नऊ ते दहा नामस्मरण, जप आणि श्री गुरुपूजा पार पडली. अन्नछत्र मंडळाच्या नियोजित पाच मजली भव्य अशा महाप्रसाद गृह इमारतीचा भूमिपूजन समारंभ श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मुख्य पुरोहित मोहन पुजारी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले, राज्य अधिस्वीकृती समिती महाराष्ट्र शासनाचे अध्यक्ष आणि मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार श्री व सौ यदुभाऊ जोशी, कायदेविषयक सल्लागार आणि ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब, अखिल मंडळ पुणेचे अध्यक्ष आणि न्यासाचे विश्वस्त जनार्दन उर्फ अण्णा थोरात, श्रीबसव अनिल पाटील ठाणे, प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, कैलास वाडकर, अतुल शिंदीकर, शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, काँग्रेसचे शीतलताई मेत्रे, बाळासाहेब दाभेकर, आबा बालगुडे, आरतीताई लिंगायत, निरंजन दाभेकर, प्रवीण मोरे आदी मान्यवरांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या विविध कार्यक्रमास न्यासाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, भाऊ कापसे, विश्वस्त राजेंद्र लिंबितोटे, आप्पा हंचाटे, लक्ष्मण पाटील, संतोष भोसले, लाला राठोड, डॉक्टर प्रसाद प्रधान, केदारनाथ बेंगळूर, संदीप फुगे पाटील, ॲडव्होकेट संतोष खोबरे, ओंकारेश्वर उडगे, मनोज निकम, अरविंद शिंदे, प्रवीण देशमुख, दिलीप सिद्धे, किशोर सिद्धे, किरण पाटील, अमित थोरात, श्रीकांत झिपरे, रोहित खोबरे, वैभव मोरे, सौरभ मोरे, संजय गोंडाळ, राजाभाऊ नवले, निखिल पाटील, प्रवीण घाडगे, रामचंद्रराव घाडगे, पिंटू दोडमनी, गणेश भोसले, रमेश हलसंगी, संतोष माने, पिंटू साठे, गोटू माने, अविनाश मडिखांबे, केदार माळशेट्टी, अभिजित लोकापुरे, रोहन शिर्के, योगेश पवार, आप्पा हंचाटे, राजकुमार झिंगाडे, राजेश भोसले, केदार तोडकर, गोविंद शिंदे, शबाब शेख, दत्ता माने, बाळू पोळ, सतीश महेंद्रकर, प्रसाद हुल्ले, सुमित कल्याणी, विराज माणिकशेट्टी, शिवराज स्वामी, अतिश पवार तसंच त्यांची टीम यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.